तर खासदार संजय राऊत यांच्या या पुस्तकावर भाजपनं सडकून टीका केलेली आहे. नरकातला राऊत असं या पुस्तकाचं नाव ठेवा असं भाजपानं म्हटलेलं आहे.
ते पुस्तक जे नाव आहे ना, त्याचं नाव बदलण्याची गरज आहे. त्यांनी म्हटलं आहे नरकातला स्वर्ग, बरोबर आहे. त्या पुस्तकाचं नाव नरकातला राऊत. काय नरकातला राऊत ठेवायचा. ते त्यांना हेडलाईन बदलण्याकरता मी पत्र लिहिणार आहे. म्हणजे तुमच्या माध्यमातूनही आवाहन करतो मी संजय राऊतांना, ते नाव बदललं पाहिजे, नरकातला राऊत केलं पाहिजे.
मला वाटतं की संजय राऊत हा उलटा पायाचा बांडगुळ आहे. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काही ना काहीतरी रोज करत राहायचं आणि मीडियामध्ये येत राहायचं, याच्या पलीकडे त्याला काय उद्योग नाही आहे. नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहित असताना मला संजय राऊतांना सांगायचं आहे, 14 वर्ष ज्या पत्राचाळीतील गोरगरीब मराठी रहिवाशांना नरकात ठेवण्याचं काम तू जे केलं त्याच्यावर देखील एक पुस्तक लिहिलं असतंस तर बरं झालं असतं.
संजय राऊतच्या बद्दल आपण अधिकचं काही बोलावं असं मला वाटत नाही, कारण आपण सगळा महाराष्ट्र त्यांना ओळखतो आणि त्यामुळे त्यांना कोण गांभीर्याने घेत नाही आणि पुस्तकही कोण गांभीर्याने घेणार नाही.